खामगाव अकोला बायपासवर भरधाव बोलेरो गाडीत गोवंश हाडांची तस्करी होत असल्याचे समोर आले आहे. युवकांनी गाडी थांबवून पोलिसांच्या ताब्यात दिली. आरोपींवर कडक कारवाईची मागणी हिंदू संघटनांकडून करण्यात येत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे गोवंश हत्येचा एक गंभीर प्रकार समोर आला आहे. खामगाव ते अकोला बायपासवरून भरधाव वेगाने जाणाऱ्या बोलेरो गाडीला काही सतर्क युवकांनी अडवले. गाडीत काय आहे हे तपासले असता त्यात मोठ्या प्रमाणावर गोवंश जनावरांची हाडे आढळून आली. ही बाब लक्षात येताच संबंधित युवकांनी गाडी थेट पोलिसांच्या ताब्यात दिली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत गाडीत असलेल्या दोघा संशयितांना ताब्यात घेतले आहे. या आरोपींनी पोलीस चौकशीत सांगितले की त्यांनी ही हाडे खामगाव शहरातून भरली असून ती अकोलाकडे नेत होते. या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला असून काही काळ पोलीस ठाण्यासमोर युवकांची गर्दी सुद्धा जमली होती. गोवंश हत्येबाबत जागरूक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. घटनास्थळी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. युवा हिंदू प्रतिष्ठानचे अध्यक्ष रोहित पगारिया यांनी या घटनेवर संताप व्यक्त करत गोवंश हत्या करणाऱ्यांविरोधात कठोर कायदेशीर कारवाईची मागणी केली आहे. त्यांनी स्पष्ट केलं की अशा घटना वारंवार होत असून त्यासाठी पोलिसांनी अधिक गंभीरपणे लक्ष घालावे. पोलीस विभागाकडून आता या प्रकरणाची कसून चौकशी केली जात असून आणखी कोणी या तस्करीच्या साखळीत सामील आहे का याचा शोध सुरू आहे.
माझी आज विनंती आहे साहेबांना याच्या माध्यमातून की ही जी गाडी पकडलेली आहे, आता स्पष्ट झालेलं आहे की हे माल गौ तस्करी करणारे कोण आहेत, तर यांच्यावरती मोकोका अंतर्गत कारवाई व्हावी.